भारतीय जनता पक्षाचे खामगाव विधानसभा मतदारसंघातील सलग तिसऱ्यांदा निवडून आलेले आमदार आकाश फुंडकर यांनी घेतले श्रींचे दर्शन. आमदार आकाश फुंडकर हे मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी सुरू असतानाच व त्यांची विजयाकडे वाटचाल असतानाच शेगाव येथे येऊन श्रींचे दर्शन घेतले. यावेळेस माध्यमांशी बोलताना आकाश फुंडकर म्हणाले की, माझ्या विजयाचे श्रेय हे माझे वडील दिवंगत भाऊसाहेब फुंडकर तसेच मतदारसंघातील संपूर्ण जनता यांना विजय समर्पित करतो. तसेच त्यांनी त्यांचे विरोधी उमेदवार दिलीप सानंदा यांच्यावर देखील निशाणा साधला. आकाश फुंडकर यांना मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न विचारला असता त्यांनी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतील असे म्हटले. आकाश फुंडकर माध्यमांशी बोलताना काय म्हणाले ते ऐका.
आज आपण पाहतोय की खामगाव विधानसभा मतदारसंघाचा निकाल लागतोय. सर्वदूर सर्व कार्यकर्त्यांमध्ये, नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि हाच उत्साह होता की ज्याच्यामुळे माझा विजय निश्चित झालेला आहे. याचा सर्व श्रेय मी नागरिकांना, मतदारांना देतो. सर्व श्रेय मी माझ्या कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना देतो आणि सर्व श्रेय माझ्या दिवंगत वडील स्वर्गीय भाऊसाहेबांना देतो.
पुढच्या 5 वर्षात काय दृष्टिकोन असेल?
पुढच्या 5 वर्षात खामगाव मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करणे, सिंचनाची व्यवस्था असेल, विजेची व्यवस्था असेल आणि इतरही सुविधा ज्या त्यांना लागतात त्या, बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे या दृष्टीने काम करणं असेल आणि अनेकानेक इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट जे उभे राहिले पाहिजे, जेणेकरून ग्रामीण भागातील युवा मोठ्या शहराकडे जायला नको, या दृष्टीने एक मोठं काम आपल्या या मतदारसंघात उभं करायचं.
विरोधकांकडून अनेक आरोप प्रत्यारोप झालेत. आज तुम्ही त्यांना मतांच्या माध्यमातून त्या ठिकाणी उत्तर दिले, कसं पाहता?
मी वारंवार तेच सांगतोय की विरोधकांमध्ये स्पेसिफिकली दिलीप कुमार सानंद हे कशासाठी उभे राहिले, का उभे राहिले हेच त्यांना कळत नाही. ते निवडणूक कसे लढले, का बरं लढले हेही त्यांना कळलं नाही. त्यांनी या निवडणुकीत उभंच राहायला नको होतं, कारण आमच्या विकासाच्या कामांवर जनतेने ऑलरेडी शिक्कामोर्तब केलं होतं. एवढं असतानाही पैशांची मस्ती, अहंकार, आपण जर पाहिलं असेल तर आज निकाल लागतात आहे, ते हारताना दिसतात आहे. हारत असताना सुद्धा पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांनी आज सकाळी धमक्या दिल्या, नागरिकांना धमक्या दिल्या, व्यापाऱ्यांना धमक्या दिल्या. त्यामुळे हा अहंकार, पैशाची मस्ती यावर कोणी निवडणूक जिंकत नसतं. जनतेच्या आशीर्वादाशिवाय कोणीच निवडणूक जिंकू शकत
हो, येणारा मुख्यमंत्री आपलं काय नवीन?
100%.
हा कोण होणार आहे आपल्या पद्धतीत कोण आहे?
पार्टी नेतृत्व ठरवेल कोण मुख्यमंत्री होईल, पण निश्चित मुख्यमंत्री आमचा.
देवाभाऊ कसं पाहताय?
देवाभाऊ आमचे शीर्ष नेतृत्व आहेत आणि देवाभाऊ व्हावे हे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व आमदारांची इच्छा आहे, सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि आपण पाहिलं की 2014 ते 19 देवेंद्र भाऊंनी अविरत मेहनत केली, या महाराष्ट्राला अत्यंत पुढे नेलं आणि त्यांच्यासारखा अति वेगवान इन्फ्रास्ट्रक्चरवर, प्रशासनावर पकड असलेला नेता, अत्यंत हुशार आणि ज्याला या महाराष्ट्राला काय गरज आहे हे ओळखता येते. महाराष्ट्राची नाळ ओळखणारा नेता म्हणून आम्ही पाहतो. ते झाले तर निश्चित हा महाराष्ट्र पुढच्या 5 वर्षात आपल्याला अधिकाधिक बदललेला दिसेल. त्यामुळे आमची तर मनातून इच्छा आहेच की देवाभाऊ झालेच पाहिजे.